हे बघा, विषय असा आहे की मी लियाकत शाहच्या किती सपोर्टमध्ये होते हे सगळ्या जणांनी खूप जवळून बघितलेलं होतं, बघितलेलं आहे. लियाकत शाहसाठी पार्लमेंटरी बोर्डमध्ये देखील भांडणारी मीच होती. साजिद सरगुरूसाठी किंवा कबीर कादरींचा पण विषय मार्गी लावा हे पण सांगणारी पार्लमेंटरी बोर्डमध्ये काँग्रेसच्या हे मीच होते. लियाकत शहाना सपोर्ट करणं आणि रमेश कदमानी किंवा उबाठा गटानी माणसं इकडे माझ्या घरात दारात म्हणजे चर्चेला पाठवून देखील मॅडम त्यांना भेटूच नका, वरतून खाली येऊच नका, हे गोष्टी मी लियाकत शाहच्या खूप ऐकल्या आणि मी त्या पद्धतीत वागले. पण नंतर शेवटच्या दिवशी माझा नाईलाज झाला की एवढ्या या माणसाला कॉपरेट करून हा शेवटी माझा बळीच देणार, मग त्यापेक्षा मी काहीतरी माझं डिसिजन घेणं हे गरजेचं होतं. आणि सुधीर शिंदेच्या डोक्यात ते फक्त 11 आणि 12 नंबरचा फॉर्म हाच होता. जेव्हा त्यांनी ते डॉक्युमेंट्स काढले तेव्हा त्यांनी अपक्ष नगराध्यक्ष पदाचे त्यांचे दोन मला ते फॉर्म आढळले, तेव्हा मी ते बघितले आणि त्याला डॉक्युमेंट्स ठीक होते. त्याच्यानंतर मी फक्त त्या मुलाला सांगितलं या सगळ्यामध्ये इंडियन नॅशनल काँग्रेस करून आण, हा विषय मी केला आणि त्याच्यानंतर तो दिला. तालुका अध्यक्षांचा विषय असा होता की मी तालुका अध्यक्षांना सांगितलं की तुम्ही दुसऱ्यांदा एबी फॉर्म तुमचा जो मॅन्युअली भरलेला
सुधीर शिंदेला ऐका मॅडम, सुधीर शिंदे जो युनिफॉर्म दिला गेला होता त्याची कल्पना घरात दिली होती का?
त्यांची कल्पना, पण तालुका अध्यक्षांचं सेकंड नंबरवर नाव ठेवलेलं होतं, कारण का मला माहिती होतं तालुका अध्यक्षांना ही गोष्ट सांगून शून्य उपयोग आहे, म्हणून मी त्यांना सांगणं काही गरजेचं समजलं नाही.
मॅडम, एक सेकंद.
त्यांनी जर तालुका अध्यक्ष पदाचा त्यांनी राजीनामा दिला, तो कुठे दिलेला आहे तो अजून माझ्या निदर्शनात नाही कुठे. तसा प्रांतिक जे असतात अध्यक्ष, हे तालुका अध्यक्षांची आता नवीन काँग्रेसमध्ये ट्रेंड आलाय की ते त्यांची इंटरव्ह्यू घेतात आणि जर त्यांनी काँग्रेस पक्षाच्या सदस्य पदाचा राजीनामा दिला नसेल तर त्यांनी अपक्ष देखील उभं राहायला नको होतं. तरी मी त्यांना परवा लियाकत शहाना सांगितलं, लियाकत भाईला सांगितलं, लियाकत भाई सुधीर शिंदेना जरी ते हे मिळालं, ते जरी येत नसतील तरी तुम्ही एक विषय लक्षात घ्या की तुम्ही तालुका अध्यक्ष आहात, तुम्ही कृपया अपक्ष फॉर्म हा मागे घ्या, आपण चांगलं काम करू, को-ऑप्शन वगैरे जास्तीत जास्त माणसं निवडून आणू, म्हणजे आपण जेवढी फ्री राहू आपण लोकांना निवडून आणू शकू. अजून कोण अपक्ष लोक असतील त्यांना देखील आपण या प्रोसेसमध्ये घेऊ, को-ऑप्शन वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आहेत. ही गोष्ट मी त्यांना बोललेली आहे, कारण का मला कुठल्याही प्रकारचं काय नगरपालिकेमध्ये बसण्यात इंटरेस्ट नाही, त्यामुळे मी त्यांना ही पण गोष्ट समजवली, तरी ते समजण्याच्या पलीकडे होते. पण मी त्यांना ही गोष्ट सांगितली की बाबा तुम्ही हे असं नका वागू, कारण का हे तुम्हाला शोभत नाहीये.
सांगतोय.
पण सर मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, ते का धरले म्हणजे ते का कन्सिडर झाले असते, कारण सुधीर शिंदेच्या फॉर्मवर लियाकत शाहचं नाव लिहिलेलं आहे म्हणून ते स्टँड झाले असते. हा तुम्ही विषय समजून घ्या.
सुधीर शिंदेनी माघार घेतली.
पण मॅडम.
प्रश्न असा होतो की तुम्ही म्हणताय जर सुधीर शिंदे मागे घेतला असता तर तुम्ही लियाकत शहाचं 2 नंबरला नाव दिलं असतं, मग ते अधिकृत झाले असते, पण तुम्हाला संधी होती की ज्याला आपण उमेदवारी दिली तोच अधिकृत झाला असता.
आता सुधीर शिंदे हे पुण्याला गेलेत हे तुमच्याच सागर माध्यमातून कळलेलं होतं. सुधीर शिंदे यांचा फोन स्विच ऑफच होता आणि सुधीर शिंदे हे कुठे होते हे आपण सर्वांनी तेव्हा ते आपण शोधतच होतो, तर ते हजर झाले नाही, हा विषय होता. जे आहेत नगराध्यक्ष पदाचे ते म्हणजे लियाकत शाह हे तालुका अध्यक्ष आहेत. त्यांच्या तालुका अध्यक्ष कमिटीमध्ये मी एक फक्त ते सावंत देसाई म्हणून आहेत, त्यांच्याशिवाय दुसरं कोणाला मी तालुका कमिटीमध्ये पण इतक्या वर्षात बघितलं नाही.
मी ते म्हणत नाही,
ते शहर अध्यक्ष होते तेव्हा पण बघितलेलं नाही.
मी शांत म्हणत नाही की तुमचा नगराध्यक्षाचा उमेदवार किंवा दोघे जण आहेत रेसमध्ये हे तुम्हाला फक्त माहिती होतं. जेव्हा नगराध्यक्षाचा फॉर्म भरल्यानंतर सुधीर शेठ पुण्याला गेले, त्यानंतर किमान फोन चालू ठेवून काय घडामोडी इलेक्शनचा माहोल आहे.
सुधीर शेठ दुसऱ्या दिवशी अधिकृतरित्या डिक्लेअर झाल्यानंतर ते गेले ना, त्यानंतर त्यांनी फोन स्विच ऑफ केले.
मग तेच म्हणतोय मी.
शाहच्या वागणुकीवरून तुम्हाला त्यांच्या संशय आला म्हणून तुम्ही दुसरा प्लॅन तयार केला.
हो होय हो हो, कारण का लियाकत शहांची वागणूक एकंदरीत संशयित होती.
तुम्ही म्हणजे तुम्हाला त्यांचे वर्तणूक वागणूक संशय.
ते असून पण ते नसल्यासारखे वागत होते आणि सुधीर शिंदे फक्त बाहेरून येऊन त्यांना एंट्री आतमध्ये देऊन म्हणजे ते ठीक आहे, ते फाईट तरी करतील ह्याची मला गॅरंटी आहे. ते पक्षाच्या हाताच्या चिन्हाबरोबर आहेत.
माझ्या प्रश्नाचं उत्तर आहे, लोकांसमोर जाताना तर कोणते मुद्दे घेऊन जाणार आहे?
साहेब, आता अजेंडा जो आहे म्हणजे विकासात्मक जी कामं आहेत चिपळूणमधली, की म्हणजे आपण म्हणतो रोड वायडिंगचा विषय असेल, महिलांना म्हणजे आपण म्हणतो काय की त्यांचं सुरक्षा किंवा त्यांचं एक आपण म्हणतो म्हणजे डेव्हलपमेंट प्रोग्राम, त्याच्यानंतर बाकीचं ते आम्ही आमचा जाहीरनामा देखील रेडी केलेला आहे. तर त्या दृष्टीने ज्या काही मुद्दे असतील, मटन मार्केटचा विषय असेल, भाजी मार्केटचा विषय असेल, त्याच्यानंतर बाकी क्रीडा संकुल वगैरे एक मुरादपूर साईड वगैरे जी आहे जी खूप बऱ्यापैकी चांगली आहे, तिकडे आपण काहीतरी करावं. बाकीचं जे डेव्हलपमेंटच्या दृष्टीने ज्या काही गोष्टी असतील, त्याच्यानंतर बऱ्याच खेडेगावामधून चिपळूणला यायला फारसा ऍक्सेस नाहीये किंवा म्हणजे भरपूर 5-5 किलोमीटर लोकांना चालत नाक्यावर यायला लागतं आणि मग ते चिपळूणमध्ये येऊ शकतात. तर बाकीचं जे काही शासनाशी वगैरे जे काही कॉर्डिनेशन आहे, अशा सगळ्या गोष्टी आमच्या डोक्यामध्ये आहेत.
ओके.
बोलवलेलं होतं काँग्रेस ते तालुका अध्यक्ष, त्यामुळे त्यांनी तालुका कार्यालयात सगळ्यांना बोलवलं. सगळेजण इकडे तिकडे प्रचारावरून गेले, कोण हिशोब देऊन आलेलं होतं, त्यामुळे ते सगळे गेले. तिकडे गेल्यानंतर त्यांच्या लक्षात आले की आणि काय काय पत्रकार होते तर ते त्यांच्या समोर उठून पळून पण जाऊ शकत नाहीत.
विषय लक्षात आला. आणि त्यांनी त्यांच्या सगळ्यांच्या सह्या वगैरे घेतल्या, आधी सह्या घेतल्या, नंतर मग वरती कंटेंट लिहिला सह्या घेतल्यानंतर. तर त्यामुळे ते उमेदवार आहेत, ते उमेदवारांना उगाचच की तुम्ही हराल, तुमचं असं, तुम्हाला सपोर्ट नाही करणार, हे असं अननेसेसरी डॅमेज मी कधी कोणाला डॅमेज करत नाही. मी अननेसेसरी कोणाला प्रेशर पॉलिटिक्स करत नाही. आज ही जी प्रेस कॉन्फरन्स पण आहे, मी आमच्या ग्रुपवर मी एक व्हॉइस नोट टाकलेला आहे की कृपया तो व्हॉइस नोट मी तुम्हाला म्हणजे ऐकायचं असेल तर ऐका होते. तर मी त्यांना सरळ स्पष्टपणे सांगितले की जी तुमची कामं आहे, जी स्ट्रॅटर्जिस्ट आले, झेंडे बिंडे घ्यायचे, ते सगळे तुम्ही घेऊ शकता आणि प्रेस कॉन्फरन्स ही मी एकटी फेस करीन. जर कोण येऊ इच्छितात आणि बाजूला बसवायचं असेल तर त्यांनी यावं, नाहीतर ही प्रेस कॉन्फरन्स मी एकटीच घेणार. कारण का मला काही टेन्शन येत नाही, कारण का जी सत्य परिस्थिती आहे ही मी तुम्हाला सांगितलेली आहे. आणि बाकीचं उगाच मला काय मारून मुटकून कोणाकडनं मला ते आत्ताच गेली इथं फॉर्म घेऊन, तर त्यावेळी नाही नाही तिला पण सांगूया मागे गेलं, तर म्हटलं असं होणार नाही.
मॅडम, शेवटचा प्रश्न आता तुम्ही.
जेवढे पदाधिकारी आहेत त्या सगळ्यांना आम्ही दिलं. जिंकणं हारणं हे दुसरं आहे, लढाईत उतरल्याशिवाय तुम्ही जिंकू पण शकत नाही आणि हारू पण शकत नाही. हा निवडणुकीचा किंवा लढाईचा हा रूल आहे. आणि काँग्रेस पक्ष हा इकडे जिवंत ठेवणं, लढवणं, ह्या सगळ्या गोष्टी त्या दृष्टीने मी हा डिसिजन घेतला. आणि त्यानंतर मला त्यांच्या ह्या ज्या काही वाटचाली होत्या ह्या मला डाऊटफुल वाटल्या आणि त्यामुळे मी हा डिसिजन घेतला. ते खूप चुकीचं आहे. मला प्रदेश अध्यक्षांकडनं किंवा कशावरून कोणाचाही फोन वगैरे काही आलेला नाही अद्यापी, आणि ते त्यांच्या मनचं काय बोलतायत ते मला समजत नाहीये. जर सुधीर शेठ शिंदेना जर हा फॉर्म दिला नसता तर आता काँग्रेसच्या हाताचा पंजा हा नगर परिषदेच्या इलेक्शनला हा कुठे स्टँड झाला नसता. आणि ह्याचं उत्तर मला खूप प्रामुख्याने द्यायला लागलं असतं आणि टार्गेटेड ह्या गोष्टी ऑपोजिशननी देखील केलं असतं. आमच्या पक्षाच्या वरिष्ठांनी पण विचारलं असतं की तुम्ही एवढ्या बोंबा मारताय, एवढं जर तुम्ही स्टँड ठेवताय तर तुम्हाला काहीच तुम्हाला मॅनेज करताना आलं नाही का? म्हणून मी हे डिसिजन घेतलं. कारण का विषय असा आहे की डिसिजन घ्यायला लागतं, कारण का कधीतरी काय असतं की आपल्या बरोबर असणारी लोक हे आपल्याला पण ते बाहेरून आले होते, त्यांचा प्रवेश करून घेतला आणि त्यांना दिलं तिकीट. आणि मी माझ्या कुठल्याही प्रकारचे ही जी रिस्पॉन्सिबिलिटी आहे ही मी बेअर करायला तयार आहे, माझ्या जबाबदारीवर आहे. पण मी दुसऱ्यांनी कोणी केलेली जी मिस्टेक आहे ती मी काय बेअर करायला तयार नव्हते. त्या दृष्टीने मी हा गेला. लियाकत शहांच्या डोक्यामध्येच हे होतं की ते मुस्लिम वोट्स घ्यायचे, बीजेपी किंवा महायुतीला सपोर्ट करायचं, अननेसेसरी सामाजिक सलोखा बिघडवायचं आणि त्याच्यानंतर परत काँग्रेसचेच ते असल्यामुळे म्हणजे मग काँग्रेस पक्षाचे जे कोण नगरसेवक असतील ते त्यांना सपोर्ट करणार. ही जी त्यांची स्ट्रॅटर्जी आहे ती मी हटवून लावली, ती मी उडवून लावली त्या दृष्टीने. आणि ह्याच्यामध्ये ते जे रमेश कीर, कातकर ह्याचं त्याचं सगळ्यांची नावं घेतात, ह्याच्यामध्ये कोणाचा काही संबंध नाही. ह्याच्यामध्ये हा पुरेपूर हे जे मला जी वस्तुस्थिती दिसली आणि आता ही जी मी तुमच्या निदर्शनात आणलेली आहे, हे एवढाच विषय आहे. त्यामुळे मी हे काय ते डिसिजन घेतलं आणि मला असं वाटतं हे डिसिजन चांगलं आहे. सुधीर शिंदे हे इलेक्शन जिंकतील, हारतील, बाकीचे हे करतील, पण मला काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार लढवणं गरजेचं आहे. कसं काय आपण फील्डवर आहोत ह्या सगळ्या गोष्टी मांडणं गरजेचं होतं, त्यामुळे मी हे डिसिजन घेतलं. आणि आता देखील डॅमेज झाले, तर त्या विषयावर काही जास्त काही भाष्य मला काही करायचं नाहीये, पण ठीक आहे, जेवढे उमेदवार होते.
जिल्हाध्यक्ष म्हणून तुम्ही.
त्यानंतर सुधीर शिंदे ह्यांना हे देखील म्हणाले की मला तुमच्याकडनंच फॉर्म भरायचा आहे, तर त्यांच्या मिसेससाठी 11 नंबर वॉर्ड आणि ते देखील 11 नंबर वॉर्डाला इच्छुक होते आणि 12 नंबर. तर त्यांनी 3 फॉर्म त्यांना दिले, पण त्यांना 12 नंबरचा एक दिला पागेवरचा, त्यांच्या मिसेसला 11 नंबर राखीव महिला जो होता तो दिला आणि त्यांना नगराध्यक्ष पदाचे त्यांनी भरपूर अपक्ष फॉर्म हे भरून ठेवलेले होते. त्यामुळे मी असा डिसिजन घेतला की सुधीर शिंदे हे 2, 2.5, 3 वर्षापूर्वी हे काँग्रेस पक्षामध्येच होते आणि ते उपनगराध्यक्ष देखील होते. तर एक जर काय प्रॉब्लेम झाला पक्षाचा, कारण का मी लियाकत शाह हे ज्या पद्धतीत बोलत होते की आपणच म्हणजे ते लढवायची, आपला क्लेम आहे, मी देखील तोच स्टँड आहे आणि तो स्टँड देखील आमचा ग्राह्य आहे की उबाठा लोकसभा, त्याच्यानंतर NCP विधानसभा आणि त्याच्यानंतर हा क्लेम आमचा. तर ज्या लेवलला मी ही गोष्ट मी ती धरून बांधून हे केली, महाविकास आघाडी देखील केली आणि ह्या स्टँड्सवर राहिलो, तर त्या अनुषंगाने मला असं वाटलं की त्याला काउंटर करायला व्यवस्थित उमेदवार जर असतील तर ते सुधीर शिंदे असेल, कारण का हाताचा पंजा हा टिकला पाहिजे आणि सुधीर शिंदेना काँग्रेस ही नवीन नाही आणि काँग्रेसवाल्यांना सुधीर शिंदे नवीन नाही आणि प्लस जे इतर पक्षाचे देखील कॅन्डिडेट्स आहेत त्यांना एक काउंटर करण्यासाठी म्हणजे त्यांना सुधीर शिंदे हे व्यवस्थित कॅन्डिडेट आहेत, त्यांना एक तोडीस तोड फाईट देण्यासाठी असं मला वाटलं. त्यामुळे सुधीर शिंदेना मी दुसरा AB form दिला, त्याच्यावर पहिलं नाव सुधीर शिंदेचं लिहिलं, दुसरं नाव लियाकत शाहचं लिहिलं आणि त्या पद्धतीने.
त्यांना तो फॉर्म मी हा भरायला दिला नगराध्यक्ष पदाचा, जेणेकरून जर काही तांत्रिक अडचणी जर झाल्या असत्या तर तो म्हणजे फॉर्म आहे तो कसा कुठे, कारण का मला डाऊटच आलेला होता की जर पहिला फॉर्म लियाकत शाहचा एबी फॉर्म लावलेला जर बाद झाला तर दुसरा फॉर्म स्टँड नाही होणार आणि ते अपक्ष उमेदवार हे होतील. ह्या गोष्टीचा मला अंदाज 17 तारखेला हा येऊन गेलेला होता. काय पत्रकार मित्रांनी माझी मस्करी देखील केली की मॅडम पिशवीत काय घेऊन फिरताय, कारण का त्या दिवशी मी खूप टेन्शनमध्ये देखील होते आणि त्या पद्धतीत मी तो डिसिजन घेतला, कारण का पक्षाच्या दृष्टीने मला तो बरोबर वाटला. आणि त्यानंतर लियाकत शाहना ह्या गोष्टीचा फरक त्याच्यानंतर जेव्हा ते पडताळणी होती आणि आक्षेप घ्यायचा दिवस होता तेव्हा त्यांच्या ते लक्षात आलं की त्यांच्या हातातून बाजी गेलेली आहे. लियाकत शाहचा हा हेतू हा मला क्लिअर जेव्हा दिसला, जेव्हा त्यांनी दुसरा एबी फॉर्म माझ्याकडे घेतला आणि अपक्ष, आणि त्यांना कोणालाच माहिती नव्हतं, सुधीर शिंदेनाच फक्त एकट्याला माहिती होतं की त्यांना मी नगराध्यक्ष पदाचा फॉर्म देखील दिलेला आहे आणि त्यांच्या धाकट्या मुलाला माहिती होतं, कारण का तो त्यांचं हे होतं म्हणजे तर त्या सूचक, तर त्यामुळे त्याला माहिती होतं, बाकी कोणालाच हे माहिती नव्हतं. हे खूपच सिक्रेट ठेवलेलं होतं. आणि त्या दृष्टीने लियाकत शाहचं जे राजकारण चाललेलं होतं ते जर तुम्ही बघितलं तर ते खूप सर्वपक्षीय, अपक्ष असतील तरी ते सर्वपक्षीय असं राजकारण करतायत आत्ताच्या घडीला. ते सामाजिक सलोखा फक्त मुस्लिम फॅक्टर चालवून हा तो कुठे ना कुठे बिघडवायचा प्रयत्न करतायत. ते कम्प्लिटली भाजपची स्लीपिंग सेल असल्यासारखी कामं करतायत हे माझ्या लक्षात आलं. कारण का ते रमेश कदम जे आहेत माजी आमदार, त्यांच्यावर ते 10 वर्षापूर्वी त्यांनी काय केलं, नगरपालिकेमध्ये कसं काम नाही केलं ह्याच्यावर ते टीका करतायत. आणि जे इमिजिएट सुरेखा खेराडे मॅडम ज्या भाजपच्या नगराध्यक्ष होत्या ते त्यांच्याबद्दल काही बोलत नाहीत. त्यानंतर प्रशासन हे सुरू झालं नगरपालिकेमध्ये, त्याच्यामध्ये आपण बघताय की महायुतीची सरकार आहे, त्याच्यानंतर सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये देखील बीजेपी गव्हर्नमेंट आहे, एनडीए गव्हर्नमेंट रूल करते, तर ते त्याच्यावर काहीच बोलत नाही, त्याच्यावर ते भाष्यच करत नाही. ते फक्त 10 वर्षापूर्वीचा इतिहास तो रेटतायत काँग्रेस गव्हर्नमेंटच्या वेळेला, एनसीपी गव्हर्नमेंटच्या वेळेला. तर मला असं वाटतं की त्यांचं प्लॅनिंगच हे होतं की म्हणजे आमचे पदाधिकारी जे होते ते मला आमच्या ज्या पदाधिकारी आहेत निर्मला जाधव ज्या 8 नंबर विभागातून आणि आमच्या तालुका अध्यक्ष आहेत त्या उभ्या आहेत, तर ते त्यांच्यासाठी पण ते म्हणत होते त्या सजून धजून आल्या, महिला घेऊन आल्या, एबी फॉर्म घेऊन गेल्या. त्याच्यानंतर अजून एक महिला आली, म्हटलं मॅडम तुम्हाला कुठून द्यायचं?